सोलापुरात अखेर महाविकास आघाडीचं जागा वाटप ठरलं. राज्यात सोलापूरची आघाडी घटक पक्षांतर्गत कुरबुरी समोपचाराने मिटवणार. सोलापूर महानगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी अखेर महाविकास आघाडीचे जागा वाटप पक्क झालं असून शनिवारी सत्तावीस डिसेंबर रोजी सर्व घटक पक्षांच्या नेत्यांनी एकत्र येत यावर शिक्कामोर्तब केलंय. सिटी प्राईड हॉटेलमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत आघाडीचे प्रमुख नेते माकपचे माजी आमदार नरसय्या आडम, Congress चे चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे महेश गादेकर, Shivsena उबाठा गटाचे अस्मिता गायकवाड, अजय दासरी आदींनी आघाडीचे जागा वाटप जाहीर केलंय. जागा वाटपात Congress पंचेचाळीस, Shivsena उबाठा तीस, राष्ट्रवादी Congress Sharad Pawar पक्ष वीस, माकप सात असे जागा वाटप जाहीर केले. मनसेला शिवसेनेच्या कोट्यातून जागा देण्यात येतील असे सांगण्यात आले. रविवारी चार जानेवारी रोजी आघाडीचे सर्व प्रमुख नेते एकत्र येऊन प्रचाराचा नारळ फोडतील असेही यावेळी सांगण्यात आले. गेल्या आठ वर्षातील भ्रष्ट कारभार पाहून जनता विटली असून जनतेला चांगल्या मूलभूत सोयी देण्यासाठी आम्ही निवडणूक लढवत असल्याचे नरसय्या आडम यांनी सांगितलंय. राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी सोलापूर शहरात नरसय्या आडम हेच आमचे प्रमुख नेते असतील असे सांगितलंय. चेतन नरोटे यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, माजी आमदार नरसय्या आडम यांच्या नेतृत्वाखाली लढणार असल्याचे सांगितले. अस्मिता गायकवाड यांनी मनसेने आम्हाला पाच जागा मागितल्या आहेत, त्यांना आमच्या कोट्यातून त्या देणार आहोत असे सांगितले. दरम्यान जागा वाटपाची चर्चा होत असताना Congress चे रॉकी भंगाळे, Shivsena उबाठाचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर, मनसेचे जिल्हा प्रमुख विनायक महेंद्रकर तसेच शिवसेनेचे योगेश सलगर यांनी आपापल्या पक्षातील प्रमुख नेत्यांशी चर्चेदरम्यान आपल्याला हवा असलेल्या प्रभागातून उमेदवारी मिळणार नसल्याचे समजताच पक्षप्रमुखाच्या विरोधात जाहीर भूमिका घेतली. तसेच आघाडी विरोधात काम करणार असल्याचे देखील सांगितले. सोलापूरहून विकास चाटेसह नितीन बनसोडे, ekmat digital, Solapur.
Thanks for watching Ekmat Digital.